सुसंस्कार शिबिर म्हणजे लहान बालकांना घडवणारी संस्था, रमेश ठाकरे. सुसंस्कार शिबिर म्हणजे लहान बालकांना घडवणारी संस्था होय, असे मत रमेश ठाकरे यांनी मांडले. ते वसाड येथे आयोजित 10 दिवसीय संस्कार शिबिराच्या अध्यक्षस्थानावरून बोलत होते. वसाड येथे गुरुदेव सेवा मंडळाच्या वतीने 10 दिवस सुसंस्कार शिबिराचं आयोजन करण्यात आले आहे. या शिबिराचं उद्घाटन नुकतेच करण्यात आले असून या उद्घाटनाप्रसंगी या कार्यक्रमाचे अध्यक्ष रमेशराव ठाकरे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून काठोडे दादा, रविभाऊ चौधरी, दीपक इंगळे आदी मान्यवर या उद्घाटनाला उपस्थित होते. सदर शिबिरामध्ये दांडकाठी, तलवार, लाठी, लाठीकाठी विविध खेळासोबतच या शिबिरामध्ये ज्ञानाचे धडे सुद्धा विद्यार्थ्यांना देण्यात येणार असल्याचं दीपक इंगळे यांनी सांगितले. या शिबिरामध्ये 80 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांची नोंद करण्यात आली आहे. दरवर्षी दिवाळीमध्ये सुसंस्कार शिबिराचं आयोजन या परिसरामध्ये करण्यात येते, परंतु गेल्या 2 ते 3 वर्षांपासून वसाड या गावी सुसंस्कार शिबिराचं आयोजन करण्यात येते. या शिबिरामध्ये संपूर्ण गावातील नागरिक सर्व धर्म समभाव अंतर्गत सहभागी होतात, हे विशेष आहे. हे शिबिर यशस्वी करण्याकरिता सर्व गावातून नागरिक मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. जनता टाइम्स व जटा टीव्ही चॅनलसाठी अतुल टाले, जिल्हा प्रतिनिधी, अमरावती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.